आज आपण पाहणार आहोत 1800 वर्षापूर्वीची दोन मळगंगा मातेचे मंदिर, एक निघोज गावामधील तर दुसरे टाकळे हाजी गावामधील, तसेच आशिया खंडातील सर्वात मोठे असणारे रांजणखळगे. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामध्ये निघोज या गावामध्ये कुकडी नदीच्या काठावर वसलेले हे मळगंगा मातेचं मंदिर आणि हा आहे या मंदिराचा अतिशय सुंदर असा सभामंडप. तर मंडळींनो, आपण आता घेऊया मळगंगा मातेचे दर्शन आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिराच्या बाहेर आपल्याला विविध असे पाण्याची कुंड या ठिकाणी पाहायला भेटतात. त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मंदिर परिसरामध्ये आपल्याला खडकामध्ये तयार झालेली पाण्याची कुंडे या ठिकाणी पाहायला भेटतात. या कुंडांची खोली ही वेगवेगळे असून या प्रत्येक कुंडासमोर आपल्याला त्या कुंडाचे नाव आणि त्याचे खोलीचे फलक लावलेले या ठिकाणी दिसत आहे. ही कुंड पाहून झाल्यानंतर बाजूलाच आपल्याला एक ब्रिज बांधलेला दिसतो. या ब्रिजवरती जाऊन आपण स्काय वॉक करून कुकडी नदीचे संपूर्ण पात्र आपण या ठिकाणावरून पाहू शकतो. अशी ही व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
तर आज आपण आलेलो आहोत जगप्रसिद्ध असे असणारे रांजणखळगे म्हणजेच निघोज आणि टाकळी हाजी या गावाच्या हद्दीमधून वाहणारी कुकडी नदी या ठिकाणी. तर ही नदी नगर जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते आणि याच नदीमध्ये जगप्रसिद्ध असे आणि आशिया खंडातील सर्वात मोठे रांजणखळगे आपल्याला पाहायला भेटतात.
या ठिकाणी आपल्याला पारनेर तालुक्यातील निघोज या गावातील मळगंगा माता मंदिर तर शिरूर तालुक्यातील टाकळे हाजी या गावातील मळगंगा माता मंदिर दिसत आहे. ही दोन्ही मंदिरे 1800 वर्ष पूर्वीचे असून या दोन्ही मंदिरांच्या अगदी मधोमध ही कुकडी नदी आपल्याला या ठिकाणी वाहताना दिसत आहे. कुकडी नदी पात्रातील हे रांजणखळगे म्हणजे एक निसर्गाचा चमत्कार. हे रांजणखळगे पाहण्यासाठी तसेच त्यांचा अभ्यास करण्यासाठी जगभरातून या ठिकाणी पर्यटक येत असतात. कुकडी नदीतील रांजणखळगे म्हणजे आशिया खंडातील सर्वात मोठे रांजणखळगे होय. या ठिकाणी मंदिर परिसरामध्येच आपल्याला दगडातील काही कुंड्या या ठिकाणी आपल्याला ठेवलेल्या पाहायला भेटतात. तर मित्रांनो, या दगडी कुंडीला तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. समोर दिसणारे मंदिर म्हणजे शिरूर तालुक्यातील टाकळे हाजी गावातील मळगंगा माता मंदिर होय. निघोजमधील मंदिराकडून आपल्याला टाकळे हाजी गावातील मळगंगा मातेच्या मंदिराकडे जाण्यासाठी हा लोखंडी झुलता पूल या ठिकाणी बांधण्यात आल्याचे पाहायला भेटते आणि ह्या पुलावरून जात असताना आपल्याला संपूर्ण कुकडी नदी आणि कुकडी नदी पात्रातील रांजणखळगे यांचे व्यवस्थितपणे आपल्याला या ठिकाणावरून निरीक्षण करता येते.
आत्ता आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये असणाऱ्या टाकळी हाजी गावातील मळगंगा माता मंदिर परिसरामध्ये. या मंदिराच्या बाहेर भागामध्ये आपल्याला अतिशय स्वच्छता असलेली पाहायला भेटते आणि बाहेरील परिसर हाही अतिशय भव्य असल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसून येते. चला तर मंडळींनो, तर आता आपण घेऊयात टाकळी हाजी गावातील मळगंगा मातेचे दर्शन.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो जगप्रसिद्ध असे रांजण खळगे पाहण्यासाठी. आपण कुकडी नदीवरती असणारे रांजण खळग्याविषयी संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये तर घेतलेलीच आहे. त्याचबरोबर या नदीच्या काठावरती असणारे दोन मळगंगा मातेचे मंदिरं यांचं पण आपण चित्रीकरण केलेलं आहे. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.